म्हणजे मागच्या पाच वर्षांमध्ये तुम्ही काही विकास कामं केलेली नाहीये आणि तुमचा त्या ठिकाणी लोक तुम्हाला पसंत करणार नाही म्हणून तुम्ही प्रभाग बदलवलाय. तुमचे काका देखील खासदार या ठिकाणी होते, पालकमंत्री देखील या ठिकाणी, एका सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊ शकले. ह्या दोन्ही पक्षामध्ये जो वाद सुरू आहे याचा फायदा तुमच्या पक्षाला होईल असं वाटतं तुम्हाला? असं वाटत नाही की महानगरपालिका शाळा व्यवस्थित होत्या, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी वाढवावी, ती मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेची जागा हडप करताय, हे खरं? म्हणून नमस्कार, मी निर्घोष त्रिभुवन, एनआरटी न्यूजच्या गुलाल कुणाचा या विशेष कार्यक्रमात तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणूक, या निवडणुकीचं वातावरण सध्या चांगलंच तापलंय. जसं मतदान जवळ येतंय त्याच पद्धतीनं या निवडणुकीमध्ये नवनवीन ट्विस्ट येताना आपल्याला पाहायला मिळतात आणि याच मध्ये या निवडणुकीमध्ये खरं तर प्रभाग क्रमांक पंधरा अ मधून ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अधिकृतपणे उमेदवारी मिळालेली आहे तसे सचिन खैरे आपल्या सोबत आहे. वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहेत. सचिन भाऊ, एनआरटी न्यूजच्या या गुलाल कुणाचा विशेष कार्यक्रमात तुमचं खूप खूप स्वागत करतोय.
जय महाराष्ट्र.
खरं तर गुलाल कुणाचा आहे?
गुलाल हा आमचाच, गुलमंडीवर राहणाऱ्या आमच्या सगळ्या जनतेचा आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मला अधिकृत अशी उमेदवारी प्रभाग पंधरा अ मध्ये मिळाली आहे.
बरं सचिन दादा, खरं तर कोणत्या मुद्द्यांवर ही निवडणूक लढवतात तुम्ही यावेळेस?
एकतर विकासाचा मुद्दा महत्त्वाचा आहे. विकासाचं विजन घेऊन पंधरा प्रभाग पंधरामध्ये आम्ही निवडणुकीला समोर जातो.
बर बर सचिन दादा, आपण जर पाहिलं तर तुम्ही पाच वर्ष त्या ठिकाणी नगरसेवक होता. खरं तर तुम्ही बेगमपुरा भागामध्ये नगरसेवक या ठिकाणी झाले होते, मात्र यावेळेस आपण प्रभाग या ठिकाणी बदलवलेला आहे. म्हणजे मागच्या पाच वर्षांमध्ये तुम्ही काही विकास कामं केलेली नाहीये आणि तुमचा त्या ठिकाणी लोक तुम्हाला पसंत करणार नाही म्हणून तुम्ही प्रभाग बदलवलाय.
नाही, तसं काही नाही. मी जरी बेगमपुरातून निव नगरसेवक म्हणून निवडून आलो तरी माझं काम गुलमंडी शहरात, गुलमंडी वॉर्डातही चालू होतं. कारण मी लोकांच्या सुखादुःखात जाणं येणं होतं. माझं श्री जय चतुर्थी प्रतिष्ठान नावाने माझं एक प्रतिष्ठान आहे आणि मी राहणार तिथं असल्यामुळे सगळ्यांचे संपर्क आहे. प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आम्ही आजही तिथे राबवतो. पंचवीस वर्षापासून आमचं काम चालू आहे. त्यामुळे मला गुलमंडी काय, बेगमपुरा काय, कुठेही अडचण येणार नाही. असं
तर तो प्रभाग का बरं बदलवला
इथले इथल्या लोकांची मागणी होती की तुम्ही ह्यावेळेस इथूनच उभं राहा आणि इथून निवडणूक लढवा, त्यासाठी मी प्रभाग चेंज
तुम्ही? बरं, जनतेला कोणते आश्वासन देऊन तुम्ही ही आता ही निवडणूक लढवता?
केला. जनतेला विकासाचं काम घेऊन आम्ही पुढे जातो. मी बेगमपुरात डेव्हलपमेंट केली त्याची बरीच चर्चा गुलमंडीमध्येही झाली. गुलमंडी भागातील विविध समस्या आहेत. त्या समस्या म्हणजे पार्किंगची समस्या असेल, काही लोक गाजावाजा करतात की अतिक्रमण झालेलं आहे शहरात, म्हणजे गुलमंडीसारख्या सिटीमध्ये अतिक्रमण आहे, पण ते अतिक्रमण वगैरे काही नाही. गुलमंडी हे शहराचं हृदयस्थान आहे आणि हे जुनं शहर असल्यामुळे इथे दीडशे दोनशे वर्ष जुने लोक राहणारे आहेत. त्यांचे घरं काय अतिक्रमण वगैरे झाले नाही, त्यांची स्वतःची प्रॉपर्टी आहे. काही लोक त्यांना डेव्हलपमेंटसाठी मदतही करतात आणि जागा द्यायलाही तयार आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक म्हटलं, ही निवडणूक जी आहे कार्यकर्त्यांची आहे, पदाधिकाऱ्यांची आहे. खरं तर तुमचे काका देखील खासदार होते, अनेक वर्षांपासून संभाजीनगरची सत्ता त्यांच्या हातात होती, त्या ठिकाणी या ठिकाणी राज्य करत होते. मात्र ही निवडणूक कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची आहे, मात्र तुम्हाला उमेदवारी का दिली? म्हणजे तुमचे वडील, तुमचे काका देखील खासदार या ठिकाणी होते, पालकमंत्री देखील या ठिकाणी होते, तर सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी देऊ शकले असते.
माझं तुम्ही म्हणाल तर मी एक स्वातंत्र्य सैनिक, माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, त्या परिवारातून मी आलो.
बर
काका खासदार असले, पालकमंत्री जरी होते तरी पण आम्ही एकदम जमिनीवर आहोत, सामान्य कुटुंबातले आहोत. आजही माझी आजी, ज्यांचं वय पंच्याण्णव वर्षाचं आहे, ती अजूनही बांबू काम करते, टोपल्या विणते.
बर
म्हणजे आम्ही डाऊन टू अर्थ आहोत.
अजूनही ते काम करतात?
अजूनही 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 काम करते ते.
बर, म्हणजे चंद्रकांत खैरेंची आहे.
हो हो,
बर
अजूनही काम करते, दुकानात बसते. तुम्हाला छोटे छोटे टोपल्या वगैरे ते विणून दाखवू शकतो मी कधी.
बर
आणि हे सगळ्यांना माहिती आहे.
बरं, चंद्रकांत खैरेंनी त्यांचे कोणते गुण घेऊन तुम्ही राजकारणात मध्ये आले?
साहेबांचे गुण म्हणाल तर त्यांनी मला समाजकारण, सगळ्यात महत्त्वाचं समाजकारण शिकवलं आहे की आज राजकारण कुठेच करायचं नाही. ज्यांनी आपल्याला निवडून दिलं, ज्यांनी मतदान केलं, तर सगळ्यांचे, आणि ज्यांनी मतदान नाही केलं, हे सगळ्यांचे आपण कामं करत राहायचे. आपलं काम करत राहणं याच्यावरच आम्ही पुढे येत जातो.
बर, आता पुढची वाटचाल काय आपली असणार आहे या सगळ्या संदर्भात?
एक आम्ही गुलमंडीचं विजन घेऊन काम चालू केलेलं आहे. त्या विजननुसार पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं नेतृत्व आम्ही गुलमंडीतून पूर्ण जोमाने पुन्हा सुरू करणार आहोत.
भाऊ, आपण जर पाहिलं तर सध्या शिवसेना आणि भाजप म्हणजे शिंदे गट यांच्यामध्ये प्रचंड वाद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ज्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली नाहीये ते प्रचंड नाराज झाले. म्हणजे अक्षरशः भाजपाचे कार्यकर्ते त्यांच्या नेत्यांना शिवीगाळ करतात, शाप देताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. ह्या दोन्ही पक्षामध्ये जो वाद सुरू आहे याचा फायदा तुमच्या पक्षाला होईल असं वाटतं तुम्हाला?
निश्चित त्याचा फायदा होईल. यांनी आयाराम गयारामला तिकीटं दिलेली आहेत आणि बऱ्याच ठिकाणी त्यांनी म्हणजे स्थानिक कार्यकर्त्यांना डावलून दुसऱ्यांना तिकीटं दिली आहेत, त्यामुळे त्याचा नक्कीच निश्चितच पक्षाला फायदा होणार आहे.
बरं, पालकमंत्री संजय शिरसाट सध्या एक स्ट्रॅटर्जी आखताय, तर ती म्हणजे कोणतीही निवडणूक त्यांना बिनविरोध करायची आहे, त्यांचे उमेदवार जास्त निवडून येण्यासाठी ते दुसऱ्या पक्षातील उमेदवार जे डायरेक्ट फोडताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील देखील अनेक उमेदवार त्यांनी या निवडणुकीतून माघार घेऊन त्यांच्या उमेदवारांना म्हणजे पालकमंत्र्यांच्या उमेदवारांना त्या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तुम्हाला आली का अशी ऑफर काही?
मला ऑफर आली होती, पण आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्षाशी एकनिष्ठ आहोत.
बर
आम्ही कधी गद्दारी करणार नाही. त्यामुळे या ऑफर विविध पक्षातून आल्या, पण त्या मी धुडकावल्या.
बर काय ऑफर होती?
तिकीट देणार होते आणि मा तिकीट देऊन मला निवडून आणण्यासाठी सगळा प्रयत्न करणार होते.
बर, आपण जर या ठिकाणी जर पाहिलं, तुम्ही ज्या प्रभागामध्ये ही निवडणूक लढवतात त्या भागामध्ये ट्रॅफिक मोठ्या प्रमाणामध्ये होते, पार्किंगची व्यवस्था या ठिकाणी नाहीये. जर जनतेने तुमच्या हातात सत्ता दिली तर हे प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावणार आहे?
शहर हे फार जुनं आहे. तिथे ट्रॅफिकची समस्या जरी असली तर आपण तिथे ट्रॅफिकचं नियोजन करू शकतो. महापालिका आणि ट्रॅफिक विभागाच्या माध्यमातून तिथे व्यवस्थित पार्किंग व्यवस्था करू शकतो. आणि जे पैठण गेट इथे मल्टिपल पार्किंगची मानस आहे आमचा, तो तिथे मल्टिपल पार्किंग करता येईल आपल्याला.
बर, पार्किंगचा मुद्दा सुटेल?
हो, शंभर टक्के सुटेल.
बर, हे मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक होते, वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी व्हायला लागली. नगरसेवक झाला तर हा प्रश्न कशा पद्धतीने मार्गी लावणार?
शहरात हे जुनं व्यापारी पेठ आहे. इथे बाहेरून बरेच जण खरेदी करण्यासाठी येत असतात. वसंत भवन इथे बी ओ टीवर तीन मजली अंडरग्राऊंड पार्किंग तयार झालेली आहे. तेही काही दिवसात तिथे पार्किंग सुरुवात होऊन जाईल. तिथे टू व्हीलर आणि फोर व्हीलरची पार्किंग चालू होईल. आणि पैठण गेट भागात सहा मजली पार्किंगची व्यवस्था होते.
बर
त्यामुळे तिथे आता पार्किंगची समस्या राहणार नाही.
बर, जनतेनं सचिन खैरेंवर विश्वास ठेवला पाहिजे.
हो, नक्कीच नक्कीच ठेवलाच पाहिजे.
बर
चांगलं काम करणार आहे.
बर, तुम्ही ज्या भागामध्ये आपण जर पाहिलं पैठण गेट असेल, गुलमंडी भागामध्ये शिक्षण घेण्यासाठी किंवा क्लासेस अभ्यासिका लावण्यासाठी बऱ्याच ज्या मुली आहेत त्या संपूर्ण महाराष्ट्रातून येतात. बीड असेल, जालना असेल, अहमदनगर असेल, या भागातून येऊन त्या ठिकाणी ते शिक्षण घेतात. मात्र महिलांच्या छेडछाडीचा प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. यासाठी काय उपाय?
आम्ही एक पथक तयार केले.
बर,
एक हेल्पलाईन नंबर आम्ही डिस्प्ले करणार आहे. जर कुठल्याही महिलेला, मुलींना त्रास झाला तर त्या ठिकाणी आमचे शिवसैनिक तिथे जाऊन येतील, धावून जातील आणि त्यांना चांगला चोप देतील. कुठेही कॉम्प्रोमाइज होणार नाही. महिलांचं संरक्षण हे आम्ही शिवसेना आधीही करत आलो आहे आणि याच्या पुढेही करत राहणार.
महानगरपालिका शाळा म्हणजे संभाजीनगरमध्ये आपण जर पाहिलं तर अनेक महानगरपालिका शाळा मात्र सध्या खूपच बिकट अवस्था झाली आहे त्यांची. म्हणजे जर पालकांना आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी टाकायचं तर स्पष्टपणे नकार देतात. ज्या ठिकाणी लाखो, दीड लाख वगैरे जे फीज आहेत त्या शाळेमध्ये ते लहान मुलं शिक्षण या ठिकाणी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. असं वाटत नाही की महानगरपालिका शाळा व्यवस्थित होत्या, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी वाढवावी?
नक्कीच. मी बेगमपुरा कें येथे केंद्रीय विद्यालय बेगमपुरा प्राथमिक शाळा तिथे आहे, ती आम्ही स्मार्ट सिटीमध्ये आणली.
आणि सगळे क्लासरूम वगैरे स्मार्ट बनवले, बेंचेस वगैरे सगळे नवीन केले आणि आता ती शाळा एकदम चांगल्या प्रकारे चालू आहे. माझा तो मानस आता पुढे होता की तिथे C B S E pattern चालू करून ती शाळा सी बी एस ई पॅटर्नने चालू करावी. आता मी गुलमंडी प्रभागात आलो आहे, तर तिथेही C B pat C B S E पॅटर्नची एक शाळा चालू करायचं मानस आहे महापालिकेच्या माध्यमातून.
बर, लागेल मार्गी?
हो, शंभर टक्के.
तुमचं शिक्षण कोणत्या शाळेत झालं?
माझं शिक्षण गुजराती हायस्कूलमध्ये झालेलं आहे.
बर
कॉलेज माझं S B S B science arts commerce college
बर बर म्हणजे कशामध्ये? सायन्स, कॉमर्स.
कॉमर्समध्ये झालं.
खरं तर आपण मी महिलांच्या सुरक्षिततेचा या ठिकाणी प्रश्न मांडला होता. गुंडगिरी मोठ्या प्रमाणात त्या, त्या ठिकाणी वाढलेली आहे, गुन्हेगार लोक या ठिकाणी वाढले. मात्र तुमच्या विरोधात जे उमेदवार या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात उतरले, ते ज्यावेळेस आम्ही तुमचा प्रभाग त्या ठिकाणी फिरत होतो तर त्यावेळेस त्यांनी तुमच्या विरोधातल्या उमेदवारांचं नाव घेतलं होतं की मोठ्या प्रमाणामध्ये गुंडगिरी करतात, दादागिरी या ठिकाणी करतात, महिलांच्या सुरक्षिततेचा खरं तुम्ही प्रश्न या ठिकाणी मार्ग लावणार आहे. मात्र तुमच्या विरोधकांना खरंच जर गुंडेगिरी जर करत असेल तर यांना कसा धडा शिकवणार? आणि खरंच गुंडगिरी होते का तिथे त्यांच्याकडे?
आहेच आहे. बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण म्हणजे जागा पजेशन करणं, गरिबांच्या जागा हडप करणं हे प्रकार विरोधकांकडून होत आहे.
हम्म. हम्म.
त्याला आम्ही चांगलंच धडा शिकवणार आहे. त्यांचे बरेच प्रकरणं पेपरमध्ये पण आलेले आहेत.
बर, काय कोणते प्रकरण?
काही ठिकाणी त्यांनी आपल्या ओपन स्पेस आपल्या ओपन स्पेसवर शेड टाकलेले आहे.
हा, मी त्या मुद्द्यावर येणार होतो.
हो हो
बर, ती जागा महानगरपालिकेची.
हो, महापालिकेची जागा.
बघ, मग त्यांनी स्वतःच्या नावावर करून घेतली आहे ती?
हा, पेपर्सवर बनवले. बाकी काही ठिकाणी हप्ता वगैरे घेणं, बरेच प्रकार आहेत त्यात.
बर, याच्यावर कायमस्वरूपीचा आळा बसला पाहिजे असं वाटतं नाही तुम्हाला?
शंभर टक्के आळ बसलं पाहिजे. शहर जुनं आहे आणि प्रॉपर लोकांचं शहर आहे, जे वतनदार आहेत त्यांचं शहर आहे आणि इथे असं कधी कदापि आम्ही सहन करून घेणार नाही की इथे हप्तेखोरी, लोकांना, स्थानिक लोकांना त्रास देणं हे कधी होऊ देणार नाही.
हम्म. गुलमंडी आणि पैठण जर म्हटलं तर शहराचा डोळा म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी कायम आहे. कचरा असेल, पाणी असेल, त्या कचऱ्याचा आणि पाण्याचा प्रश्न सुटलाच पाहिजे हे तर प्रत्येकाचं ठाम मत या ठिकाणी आहे.
बरोबर,
सचिन खैरेंच्या हातात जर सत्ता दिली, मार्गी लागेल हे मुद्दे?
नक्की मार्गी लागेल.
बर.
बेगमपुरा येथे आम्ही घंटागाडी चालू होती, शंभर टक्के कचरा संकलन तिथे व्यवस्थित चालू होतं.
हम्म.
आता तसंच इथेही आम्ही कचरा मुक्त गुलमंडी प्रभाग प्रभाग आमचा पंधरा कचरा मुक्त करणार आहोत.
हम्म.
माझे जे आता उमेदवार आहेत माझ्याबरोबर जे आहेत लक्ष्मीनारायणजी बाकरी आहे, त्यांनी राजा बाजार येथे एकशे ऐंशी कचरा कुंड्या बंद केल्यात. त्या धर्तीवरच आम्ही पॅनलमध्ये सगळ्या प्रभागमध्ये जेवढ्या कचरा कुंड्या आहेत त्या सगळ्या बंद करणार आणि स्वच्छता, स्वच्छ असं आमचं प्रभाग हे आम्ही दाखवून देणार.
बर. हम्म. सचिन खैरेंना प्रभाग क्रमांक पंधरा मधील जनतेनं का निवडून द्यावं?
खरं म्हणजे मी एक सुशिक्षित नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. नगरसेवक पदाचा अनुभव आहे मला आणि स्वच्छ प्रतिमेचा आहे.
कोणालाही त्रास देणारा नाही आहे, लफिंग करणार नाही आहे, सुसंस्कृत असा आहे. श्री जय चतुर्थी प्रतिष्ठानच्या माध्यमातून माझे पंचवीस ते तीस वर्षापासून शालेय साहित्य वाटप, बेरोजगारांना नोकरी मिळवून देणे असे विविध उपक्रम, चतुर्थी गणेश चतुर्थी पालक तत्व योजना आम्ही राबवली आहे. त्यात जे होतकरू विद्यार्थी आहेत त्यांचं राहण्याचं, ट्युशनचं, शाळेची फीस भरणं असे बरेच उपक्रम आम्ही राबवत असतो.
जनतेला काय आव्हान करशाल?
जनतेला मी आव्हान करतो की मी प्रभाग क्रमांक पंधरा अ मध्ये सचिन खैरे खैरे सचिन सूर्यकांत एक नंबरचं बटन मशाल या चिन्हासमोर आपण दाबावं आणि मला भरघोस मताने निवडून द्यावं. मी आपली सेवा करण्यासाठी आपल्याला विनंती करतो.
माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी काय शिकवण दिली तुम्हाला?
त्यांनी मला समाजकारण राजकारण करत असताना समाजकारण जास्त करायचं, राजकारण करायचं नाही. आपल्याला सेवाचा वारसा आलेला आहे आजोबांकडून, तो आपल्याला पुढे न्यायचा आहे. तो पुढे नेत असताना कुठल्याही माणसाला दुखवायचं नाही. आपल्याकडे नागरिक समस्या घेऊन येतात, त्यांचं काम करत आपण पुढे जायचं. कोणाला कोणाचे प्रॉपर्टी हडप करायचे नाही, कोणाला त्रास होईल असं वागायचं नाही. चांगलं काम करत पुढे जायचंय. आजकाल राजकारणी म्हटलं की लोक लगेच प्रॉपर्टी हडप करणे, पैसे वसुली करणे, हप्ते घेणे असे प्रकार बरेच वाढले. कमिशन घेणे, हे असा कुठलाही प्रकार आपल्याला करायचा नाही. आपली प्रतिमा चांगली ठेवायची, त्या प्रतिमेच्या जोरावरच आपण पुढे जाऊ शकतो.
जागा जागा हडप करून मला एक मुद्दा आठवला. खरं तर एक दोन दिवसांपूर्वी देखील एक बातमी खरं तर सोशल मीडिया चांगली व्हायरल झाली आणि जेव्हा आम्ही तुमच्या प्रभागात फिरत होतो त्यावेळेस तुमच्या विरोधातले जे उमेदवार आहेत ते मोठ्या प्रमाणामध्ये महानगरपालिकेची जागा हडप करताय, हे खरं आहे?
हो, मी खरं म्हणजे आश्चर्य झालं मला, काय लोक आहे आणि कसे आहेत. पक्षाने पण असे लोकांना तिकडे दिले आणि त्यांना तिकडे देऊन आज पक्षाचं नाव खराब होत आहे आणि असे लोक हप्ते घेतात, जागा हडप करतात, सामान्य नागरिकांना लुटतात. हे शिवसेना कधीच सहन करणार नाही आणि असं होऊ देणार नाही.
वसुली देखील मोठ्या प्रमाणामध्ये चालते आणि कशाची वसुली चालते?
हो, फार फार टॉर्चर केलं जातं काही लोकांना, त्यांच्याकडून पैसे घेतले जातात, जागेवर गाड्या लावणं, त्रास देणं, असे प्रकार बरेच वाढत चालले आहेत.
खरं तुम्ही
त्याच्यावर आळा बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
तर थोड्या वेळापूर्वी तुम्ही बोलले होता की गुंडगिरी जी आहे ती मी त्या ठिकाणची कायमची बंद करेन. ही गुंडगिरी होईल का बंद तुमच्याकडून?
शंभर टक्के होणार. शिवसेना मराठी माणसासाठी, सामान्यांसाठी नेहमी लढत आलेली आहे आणि कुठेही अन्याय सहन करणार नाही. माझे आजोबा स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांचा वारसा आम्ही पुढे घेऊन चाललोय, हे आम्ही सहन करणार नाही.
सचिन भाऊ, खरं तुम्ही नगरसेवक देखील राहिलेले आहे. ज्या भागामध्ये तुम्ही नगरसेवक होते तिथं काय विकास कामं केले?
मी बेगमपुरामध्ये निवडणूक निवडणुकीत निवडून आलो, त्यानंतर तिथे बरेच समस्या होत्या, त्या समस्या निराकरण करायचा मी प्रयत्न केला.
साडेपाच ते सहा कोटीचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मी बनवले तिथे. नंतर दीड ते पावणे दोन कोटीची नवीन जुनी झालेली ड्रेनेज लाईन नवीन करण्यात आलेली आहे. शहरातील सर्वात हायेस्ट असलेलं हनुमान टेकडी, तिथे सर्वात पहिली शहरातली पाण्याची टाकी मी बनवली आहे.
बर.
हो, नवीन प्रोजेक्टमध्ये ती पाण्याची टाकी फॉलोअप घेऊन ती बनवली आहे. अजून बऱ्याच टाक्या हो- तयार होणार होत्या, पण सगळ्यात पहिली माझी झालेली आहे तिथे टाकी. त्याचा फॉलो मी स्वतः पाठपुरवठा केला, त्यामुळे ती टाकी तयार झाली आणि माझा कामाचा अनुभव नवीन वॉर्डात गुलमंडी येथे येणार आहे. त्या त्या जोरावर मी चांगलं काम करणार आहे. दक्षिण केसरी गुरु गुरु गणेश नगर येथे, नंतर निपट निरंजन महाराज मंदिर, गोगावा टेकडी, हनुमान टेकडी, लेणी परिसर, दक्षिण केसरी गुरु गणेश नगर येथे येणारे भाविक चेन्नई नंतर पूर्ण भारतातून येतात. बेगमपुरात बरेच देव मंदिर वगैरे आहेत, ते सगळ्यांना मी तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून दिला आणि तिथे माजी पर्यटन मंत्री आदित्य साहेबांच्या माध्यमातून सात ते आठ कोटीचा निधी मंजूर करून तिथे विविध विकास कामे करण्यात.
सचिन भाऊ, ज्या प्रभागामध्ये तुम्ही कधीही निवडणूक या ठिकाणी लढवतात त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पार्किंगची अडचण आहे. पार्किंग असेल, वाहतूक कोंडी असेल, मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. हा प्रश्न सुटेल का कधी?
पार्किंगची व्यवस्था सुसज्ज अशी करायचा मानस आहे. पैठण गेट येथे पुण्या मुंबईच्या धर्तीवर सहा मजली पार्किंगची व्यवस्था फोर व्हीलर गाड्यांसाठी होणार आहे. वसंत भवन येथे तीन मजली टू व्हीलर आणि फोर व्हीलरची व्यवस्था करतोय आम्ही. त्याप्रमाणेच शहरात जे हॉकर झोन कुठेच नाही आहे. हातगाड्यां गरीब हातगाड्यावाल्यांनाही त्रास होतो आणि व्यापाऱ्यांनाही त्रास होतो. त्याचा मधला मार्ग काढून आम्ही हॉकर झोन निश्चित करतोय. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे काय मोठ्या लोकांचंही नुकसान झालं नाही पाहिजे आणि गरिबांचंही नुकसान झालं नाही पाहिजे. आणि माझ्या इथे एक आठवडी बाजार आहे आणि भाजी मंडई आहे, ती पण सुसज्ज करण्याचा प्रयत्न राहील. कारण की शहरातून बरेच लोक सिटीत येतात भाजी खरेदी करायला, कपडे खरेदी करायला, तर ते आठवडी बाजार वगैरे सुसज्ज करण्याचा मानस.
नक्कीच आपल्यासोबत सचिन खैरे होते. दादा, खरं तर या सगळ्या गडबडीमधून तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आपले. आपल्यासोबत होते प्रभाग क्रमांक पंधरा मधून ज्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अधिकृतपणे उमेदवारी मिळालेली आहे तसे असे सचिन खैरे आपल्यासोबत होते. त्यांचा जो प्रभाग आहे त्या प्रभागा प्रभागामध्ये पाणी प्रश्न असेल, कचरा प्रश्न असेल आणि इतर समस्या ज्या आहेत त्या मी नक्कीच सोडवेल असा विश्वास त्यांनी या आपल्या विशेष कार्यक्रमातून व्यक्त केलेला आहे. आता पंधरा सोळा तारखेला जनता नेमकी कोणाला कौल देतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. या विशेष रिपोर्टमध्ये आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.